गेल्या 8 दिवसांपासून शहरातील महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर राष्ट्रीय बहुजन सेनेच्या वतीने जालन्यातील अधीक्षक अभियंतावर भ्रष्टाचाराचा पुरावा सिद्ध होणे, निलंबनाची कारवाई न झाल्यामुळे अधीक्षक अभियंताला तात्काळ निलंबित करण्याच्या मागणीकरिता उपोषण करण्यात येत होते. मात्र उपोषणाची कुठल्याही अधिकाऱ्याकडून दखल घेतली नसल्याने अखेर आज कार्यकर्त्यांनी चक्क महावितरणच्या मुख्य कार्यालयाच्या गेटमध्येच आंदोलन करायला सुरुवात केली.
संजय सरग हटाओ, संजय सरग हटाओ. अधिकाऱ्याला संजय सरग हटाओ.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भ्रष्ट अधिकारीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
संजय सरगला
तडी निलंबित केलं.